नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत खमंग अशी चकली भाजणी आणि त्यासोबत कुरकुरीत अशी चकली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम चकली करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे बघूया. तर त्यासाठी आपण इथे वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण हे दोन्ही प्रमाण आपण इथे बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे तांदळाचं वजन करून घेऊया. तर इथे मी 1 किलो प्रमाणामध्ये रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि या वाटीने मी हे जे तांदूळ आहेत ते मोजून घेणार आहे. घरामध्ये आपली सर्वात छोटी किंवा जी मीडियम साईजची जी वाटी असते त्या वाटीने तुम्ही हे जे साहित्य आहे ते सर्व मोजून घेऊ शकता. तर आता आपण या वाटीने 1 किलो तांदूळ मोजून घेणार आहोत. आपल्याला चकलीसाठी जो जुना तांदूळ असतो तोच वापरायचा आहे, म्हणजे जेणेकरून चकलीला चिकटपणा येणार नाही. शक्यतो रेशनचा तांदूळ असेल तर तोच वापरा, जर तो नसेल तर तुम्ही कुठलाही जुना तांदूळ वापरला तरी पण चालेल. तर बघा, इथे मी तांदूळ मोजून घेतलेले आहेत आणि ही जी वाटी आहे ती 8वी वाटी आहे. तर इथं या वाटीने मी 8 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजेच ते साधारण 1 किलोच्या जवळ हे तांदूळ झालेले आहेत. तर आपले तांदूळ मोजून झाले. आता आपण बाकीच्या डाळी वगैरे मोजून घेऊया. तर आता आपण चणा डाळ मोजून घेणार आहोत. तर चणा डाळ आपल्याला तांदूळाच्या अर्ध्या प्रमाणामध्ये घ्यायची आहे. तर त्याच वाटीने आपण चणा डाळ देखील इथे मोजून घेणार आहोत. तर बघा, ही चौथी वाटी आहे आणि चौथ्या वाटीच्या प्रमाणे वजनी प्रमाण म्हणाल तर इथे 500 ग्राम आपली चण्याची डाळ झालेली आहे आणि या वाटीने म्हणाल तर 4 वाटी आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर आता आपण इथे मूग डाळीचं वजन करून घेऊया. तर या वाटीने मी इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि यामध्ये अजून अर्धी वाटी आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. साधारण आपल्याला 200 ग्राम वजनी प्रमाणात मुगाची डाळ हवी आहे आणि वाटीने म्हणलात तर आपल्याला 1.5 वाटी आपल्याला मुगाची डाळ लागणार आहे. तर आता आपल्याला उडदाची डाळ मोजायची आहे. तर उडदाची डाळ देखील आपल्याला 200 ग्राम हवी आहे. तर ह्या वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि अजून अर्धी वाटी उडदाची डाळ आपल्याला लागणार आहे. तर साधारण इथे 200 ग्राम वजनी प्रमाणामध्ये आपली उडदाची डाळ झाली आहे आणि वाटीने 1.5 वाटी घेतलेली आहे. तर आता आपल्याला पोहे लागणार आहे. तर पोहे आपण इथे 100 ग्राम घेणार आहोत. तर याच वाटीने मी इथे 1 वाटी पोहे घेतलेले आहे. साधारण ते 60 ग्रामच्या जवळ झालेले आहे आणि त्याच वाटीने थोडी अर्धीच्या वरती अशी वाटी भरून घ्यायची आहे. तर साधारण इथे 100 ग्रॅम आपले जे पोहे आहेत ते होतात. तर या वाटीने तुम्ही 2 वाटी पोहे जरी घेतले तरी पण चालतील. तर आता आपल्याला साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. तर मी इथे 1 वाटी साबुदाणा घेतला आहे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर इथे 100 ग्रॅम आपल्याला साबुदाणा लागणार आहे. तर या वाटीने आपल्याला 1 वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे आता 100 ग्रॅम धणे लागणार आहे. तर या वाटीने आपण धणे देखील मोजून घेऊया.
तर बघा इथे मी पूर्ण अशी वाटी धण्याने भरून घेत आहे. तर आता ही दुसरी वाटी आहे आणि तिसरी वाटी आपली आता अर्धी लागणार आहे. आणि तिसरी वाटी आपल्याला ही अर्धी घ्यायची आहे, म्हणजे साधारण इथे आपल्याला अडीच वाटी या वाटीने धणे लागणार आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम आपल्याला धणे लागणार आहे. तर आपल्याला इथे आता जिरे लागणार आहेत. तर या वाटीने मी अर्ध्या वाटीच्या थोडे कमी असे मी जिरे घेतलेले आहेत. आपल्याला 20 ग्राम जिरे हवे आहेत. तर आता हे आपण मोजून घेऊया. तर बघा इथे वजनी प्रमाणात 20 ग्राम जिरे झालेले आहेत. अर्ध्या वाटीच्या थोडेसं खाली आपल्याला हे जे जिरे आहेत ते घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपण सर्व ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित अशा वाटीच्या प्रमाणामध्ये आणि वजनी प्रमाणामध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपण इथे मोजून घेतलेल्या आहेत. तर हे जे तांदूळ आहेत ते तुम्ही धुवून घेऊ शकता किंवा पुसूनही घेऊ शकता. तर मी इथे हे जे तांदूळ आहेत रेशनचे ते स्वच्छ असे कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेतलेले आहेत. जर तुम्हाला धुवायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवू शकता आणि एका कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली ह्याला रात्रभर असंच सुकत ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी ह्या तांदळाला आपल्याला भाजणी करायला घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व धान्य देखील आपल्याला कॉटनच्या कपड्याने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच याला आपल्याला भाजणीसाठी वापरायचं आहे. तर बघा इथे आपण हे जे सर्व साहित्य बघितलेलं आहे तर या साहित्यामध्ये साधारण आपली 2 ते 2.25 किलोच्या प्रमाणामध्ये आपली चकलीची जी भाजणी आहे ती इथे तयार होते. तर आपण इथे 1 किलो तांदूळ घेतलेला आहे, त्याच्या अर्धी आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, त्यानंतर त्याच्या अर्धी आपण इथे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर बाकी गोष्टी आपण सर्व कमी कमी करत गेलेलो आहोत. तर असं याच प्रकारे आपल्याला तांदळानंतर सर्व ज्या गोष्टी आहेत, ज्या डाळी आपण घेणार आहोत त्या सर्व आपल्याला कमी कमी करतच याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली जी चकलीची भाजणी आहे ती व्यवस्थित अशी तयार होते. तर आता आपण चकलीची जी भाजणी आहे ती भाजायला घेऊया. तर बघा इथे आपल्याला भाजणी तयार करण्यासाठी अशी गोल असलेली कढई घ्यायची आहे आणि बुडाला जी कढई छान अशी जाड असेल अशी कढई घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण जी भाजणी भाजणार आहोत ती खालून करपणार नाही, सर्व साईडने एकसंध प्रमाणे अशी ती भाजल्या जाईल. यासाठी जाड तळाची कढई आपल्याला इथे वापरायची आहे. तर आता सर्वप्रथम आपण इथे तांदूळ भाजून घेतोय. तर गॅसचा जो फ्लेम आहे तो आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती छान असे आपल्याला तांदूळ खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, थोडासा त्याचा हलका कलर चेंज होईपर्यंत.
तर बघा इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या तांदळाचा साधारण कलर चेंज झालेला आहे. लाईट गोल्डन ब्राऊन असा आपल्या तांदळाचा कलर झालेला आहे. तर एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला जे तांदूळ आहेत ते इथे भाजायचे आहेत. तर मी इथे गॅस बंद करते आणि आता हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला थंड करायचे आहेत. तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती हे जे तांदूळ आहेत ते आपण काढून घेणार आहोत.
तर हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला जास्त प्रमाणामध्ये नाही भाजायचे, तर यातलं कुठलंही धान्य आपल्याला अतिप्रमाणामध्ये भाजायचं नाही आहे. तर अगदी त्याचा लाईटसर असा कलर चेंज होईपर्यंत हे जे सर्व धान्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही तांदूळ एखादा कण खाऊन बघितला तर दाताखाली तो अगदी कुरकुरीत लागतो. त्यातला ओलावा गेला की आपले जे तांदूळ आहेत ते छान असे भाजल्या गेलेत असं समजावं. तर आता हे तांदूळ आपण एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊया आणि बाकी डाळी ज्या आहेत त्या आपण सर्व भाजून घेऊया. तर बघा, आपले तांदूळ भाजून झाले. आता आपण चणा डाळ भाजून घेऊया. तर आता ही चणा डाळ देखील आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान अशी रंग हलकासर चेंज होईपर्यंत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे.
तर बघा, इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आपली चणा डाळ देखील इथे भाजून तयार झालेली आहे. तर ह्याच्यावरती हलका असा गोल्डन स्पॉट आला की आपण इथे चणा डाळ आपली भाजली आहे असं समजायचं आणि गॅस इथे बंद करायचा. तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवरती आपली जी चणा डाळ आहे ती भाजून तयार होते आणि एकदम डार्क नाही करायची आपल्याला, अशी हलकी गोल्डन ब्राऊन झाली की आपल्याला ही चणा डाळ जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता ही जी चणा डाळ आहे ती एका कॉटनच्या कपड्यावरती काढून आपण थंड करून घेऊया. तर आता आपण इथे उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. तर उडदाची डाळ देखील आपल्याला मीडियम फ्लेमवरती हलकासर असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली उडदाची डाळ देखील भाजून झालेली आहे. 10 मिनिटांमध्ये आपली जी ही डाळ आहे ती व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे आणि छान असा ह्याच्यावरती गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर इथे गॅस बंद करूया आणि ही जी डाळ आहे ही देखील आपण कॉटनच्या कपड्यावरती काढून थंड करून घेऊया. तर बघा, इथे कढईमध्ये मी आता मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही मुगाची डाळ देखील आपल्याला मीडियम गॅसवरती हलकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ ही आपल्याला अगदी जास्त प्रमाणात भाजायची नाही आहे. ह्याचा हलकासर असा कलर चेंज झाला, ह्याच्यावर गोल्डन स्पॉट आले की आपल्याला ही जी डाळ आहे ती भाजायची बंद करायची आहे आणि थंड करून घ्यायची आहे. तर बघा, इथे 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत आणि आपली इथे मुगाची डाळ देखील भाजत आलेली आहे. ह्याचा पण हलकासर असा गोल्डन ब्राऊन कलर चेंज झालेला आहे. तर इथे आता आपण गॅस बंद करूया आणि ही देखील डाळ आपण थंड करून घेऊया. तर आता आपण इथे पोहे भाजून घेणार आहोत. तर पोहे पण आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर पोहे भाजण्यासाठी साधारण 5 मिनिटं लागतात, कारण पोहे हे ऑलरेडीच भाजलेले असतात. साधारण त्याचा कल असा चेंज झाला, एकत्र व्हायला लागले पोहे की मग आपण गॅस बंद करून हे पण थंड करून घेऊया. तर बघा, इथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपले पोहे जे आहेत ते छान असे श्रिंक झालेले आहेत आणि हलका असा कलर त्याचा चेंज झालेला आहे. तर इथे आपण गॅस बंद करूया आणि हे पोहे देखील आपण थंड करून घेऊया. तर आता इथे आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर साबुदाणा देखील आपल्याला इथे मीडियम गॅसवरती एक 10 मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत आला की तो हलकासा असा मोठा होतो आणि असा फुटायला लागतो, तर तेव्हा समजून जायचं की आपला साबुदाणा जो आहे तो छान असा भाजलेला आहे. तर आपण इथे साधारण एक 10 ते 12 मिनिटासाठी हा जो साबुदाणा आहे तो भाजून घेऊया.
तर बघा, इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि आपला साबुदाणा जो आहे तो छान असा भाजून झालेला आहे. हलका असा त्याचा कलर चेंज झाला आहे आणि एक दाताखाली जर खाऊन बघितला तर एकदम असा कुरकुरीत लागतो. असं जर दाताखाली कुरकुरीत लागला साबुदाणा तर आपण इथे गॅस बंद करायचा आणि हा जो साबुदाणा आहे तो थंड करून घ्यायचा. इथे आपण धणे भाजून घेऊया. तर धणे जे आहेत ते आपल्याला अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते पटकन करपू शकतात. तर इथे एक 5 ते 6 मिनिटासाठी आपण धणे जे आहेत ते छान असे खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. तर बघा, इथे 5 मिनिटामध्ये अवघ्या आपले धणे जे आहेत ते छान असे भाजून झालेले आहेत, खमंग असा त्याचा वास सुटलेला आहे. तर इथे आता आपण गॅस बंद करूया आणि हे धणे देखील आपण थंड करून घेऊया आणि आता आपले जिरे राहिलेले आहेत ते आपण भाजून घेऊया. तर बघा, जिरे देखील आपल्याला इथे अगदी लो फ्लेमवरती अगदी 1-2 ते 3 मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत, कारण जिरे पण लगेच भाजले जातात आणि जर जास्त भाजले गेले तर त्याचा कडवटपणा जो आहे तो चकलीत उतरतो. त्यामुळे अगदी 1 ते 2 मिनिटासाठीच आपल्याला हे जे जिरे आहेत ते अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी अगदी 2 मिनिटासाठी हे जे जिरे आहेत ते लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत आणि मी इथे गॅस बंद केला आहे. आता हे जिरे देखील आपण थंड करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आपली जी ही भाजणी आहे ती व्यवस्थित अशी छान भाजून झालेली आहे आणि सर्व जी भाजणी आहे ती मी व्यवस्थित अशी कॉटनच्या कपड्यावरती काढून थंड करून घेतलेली आहे. तर आता ही जी भाजणी आहे ती आपल्याला गिरणीवरून दळून आणायची आहे. तर गिरणीवरती दळताना ही जी भाजणी आहे ती आपण कणिक जशी एकदम बारीक अशी दळून आणतो त्याचप्रमाणे ही भाजणी आपल्याला बारीक दळून आणायची आहे आणि तांदळावरती किंवा चण्याच्या डाळीवरतीच आपल्याला ही जी भाजणी आहे ती दळून आणायची आहे. कणकेवरती किंवा ज्वारीच्या पिठावरती जर ही भाजणी आपण दळून आणली तर आपली चकली थोडीशी बिघडू शकते. यासाठी आपल्याला ही जी भाजणी आहे ती तांदळावरती किंवा चण्याच्या डाळीवरतीच दळून आणायची आहे. तर ही जी भाजणी आहे ती मी आता दळून आणणार आहे. त्यानंतर मग आपण ह्याची चकली कशी करायची ते बघणार आहोत. तर बघा, इथे मी चकलीची जी भाजणी आहे ती छान अशी कणकेप्रमाणे बारीक दळून आणलेली आहे. तर इथे साधारण 2 किलोच्या प्रमाणामध्ये ही जी भाजणी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर आता चकलीची उकड कशी काढायची ते आपण बघणार आहोत. तर बघा, चकली करण्यासाठी कधीही आपल्याला इथे जी भाजणी आहे ती एखाद्या कप मेजरमेंटने किंवा वजनी प्रमाणामध्ये मोजून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून पाण्याचं प्रमाण आणि पुढील गोष्टी आपण ज्या त्यामध्ये घालणार आहोत त्याचं प्रमाणाचा अंदाज देखील आपल्याला येतो. तर बघा, इथे मी एका कपच्या मेजरमेंटने 2 कप मी इथे भाजणी घेतलेली आहे. तर वजनी प्रमाणामध्ये ती साधारण 260 ग्रॅम एवढी झालेली आहे, म्हणजे पाव किलोच्या जवळपास ही जी भाजणी आहे ती झालेली आहे. तर आता यासाठी बाकी साहित्य काय लागणार आहे आपण ते बघूया. आता इथे आपण चकलीसाठी जी उकड लागणार आहे ती इथे आपण तयार करून घेणार आहोत. तर मी ज्या कपाने इथे पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने मी इथे 2 कपाला थोडंसं कमी इतकं मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे ओवा. तर इथे मी अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे, हातावरती क्रश करून घ्यायचा आहे म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो छान येतो. त्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे.
आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून इथे हिंग घातलेला आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. मी इथे 1 चमचा यामध्ये मीठ घातलेला आहे. यामध्ये आता आपल्याला 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. तर बघा इथे आपल्याला याच पाण्यामध्ये 2 चमचे एवढं बटर घालायचं आहे. तर इथे मी मोहनसाठी 2 चमचे बटर वापरलेला आहे. तुम्ही इथे तेलाचा देखील वापर करू शकता किंवा तुम्ही लोणी देखील घेऊ शकता. तर आपण पोहे खायचा जो चमचा असतो आपला, तर त्या चमच्याने मी इथे 2 चमचे रूम टेम्परेचरवरचं जे बटर आहे ते इथे मी वापरलेलं आहे. तर तुम्ही इथे जर वजनी प्रमाण म्हणाल तर साधारण इथे 20 ग्रॅम एवढं मी इथे बटर घेतलेलं आहे. तर 2 कपसाठी मी इथे 2 चमचे बटर किंवा वजनी प्रमाणात 20 ग्रॅम एवढं मी इथे बटर घेतलेलं आहे. तर याच ऐवजी तुम्ही इथे तेल किंवा लोणी देखील वापरू शकता. तर आता ह्या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये पीठ मिक्स करणार आहोत. तर बघा इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये आपण पीठ मिक्स करून घेऊया. तर इथे अगदी हळूवारपणे आपल्याला हे जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचा जो फ्लेम आहे तो आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर आता एखाद्या चमच्याच्या साहाय्याने ह्याला मिक्स असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे पाण्यासोबत, जेणेकरून सर्व पिठाला जे पाणी आहे ते व्यवस्थित असं आपल्याला लागलं जाईल आणि आपली जी उकड आहे चकलीसाठीची ती व्यवस्थित अशी तयार होईल. तर इथे मी आता सर्व जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटासाठी ह्याला असंच आपल्याला वाफत ठेवायचं आहे. तर बघा इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या चकलीचं जे पीठ आहे ते छान असं वाफलेलं आहे. तर आता ह्याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता ह्याला आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेऊया. तर इथे मी एक परात घेतली आहे. आता या परातीमध्ये हे पीठ आपण काढून घेऊया. तर आता हे जे पीठ आहे ते गरम आहे, त्यामुळे तुम्ही एखादा पेला किंवा वाटी किंवा एखादा ग्लास घेऊन हे जे पीठ आहे ते मळू शकता, म्हणजे जेणेकरून आपला जो हात आहे तो भाजणार नाही. तर मी इथं एक पेला घेतलेला आहे. त्या पेल्याने मी आता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेते, म्हणजे त्यामध्ये ज्या गाठी वगैरे झालेल्या आहेत त्या देखील इथे मोडून जातील. तर अशा प्रकारे स्मॅश करत तुम्ही हे करू शकता किंवा तुम्ही इथे स्मॅशरचा देखील वापर करू शकता. तर इथे मी पेल्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं. तर आता थोडंसं पीठ कोमट झालंय, तर हातानेच मी आता इथे पीठ मळून घेते. तर एक 5 ते 6 मिनिटासाठी मी हे जे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही जेवढं छान पीठ मळाल तेवढी चकली जी आहे ती आपली छान अशी तयार होते. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी ही जी पीठ आहे ते तयार झालेलं आहे. अगदी एकदम सॉफ्ट झालेलं आहे, कुठेही याला क्रॅक वगैरे असं काही नाहीये. तर आता आपल्याला चकली करण्यासाठी जेवढं पीठ लागणार आहे तेवढं असं एक गोळात घ्यायचा आणि त्याला पण व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि बाकीचं जे पीठ राहिलेलं आहे त्याचा असा गोळा करून त्यावरती एक कॉटनचा कपडा झाकून ठेवायचा, म्हणजे आपण जोपर्यंत चकली करतो तोपर्यंत ते जे पीठ आहे ते सुकणार नाही.
तर आता हे जे पीठ आहे ते आपण चकलीच्या भांड्यामध्ये भरून घेऊया. तर नेहमी पीठ घेताना हे आपल्याला व्यवस्थित असं मळूनच घ्यायचं आहे. तर इथे ही जी चकलीची प्लेट आहे तर ह्याची जी खडबड बाजू आहे म्हणजे जी जास्त अशी रफ बाजू आहे ती जी आपल्याला बाहेरच्या साईडने करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपली चकली जी आहे ती छान अशी काटेदार तयार होते. तर इथे मी चकलीची जी प्लेट आहे ती लावून घेतली. आता यामध्ये आपण चकलीचं पीठ भरूया आणि आता आपण चकल्या पाडून घेऊया. तर इथे मी चकली पाडण्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे. तुम्ही इथे टिश्यू किंवा पेपर देखील घेऊ शकता, त्यावरती तुम्ही चकली घालू शकता. जर तुम्हाला अशा प्रकारे चकली बनवायला जमत नसेल तर तुम्ही ही जी चकली आहे ती सरळ अशी एका लाईनमध्ये एका पेपरवरती किंवा प्लेटमध्ये अशी तयार करू शकता आणि त्यानंतर त्याला असं गोल गोल फिरवलं की अशा प्रकारची ही जी चकली आहे ती तयार होते. तर चकली झाल्यानंतर त्याचं शेवटचं जे टोक आहे ते असं आतल्या बाजूला दाबून घ्यायचं. तर इथे मी तेल जे आहे ते छान असं कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये एक पिठाचा गोळा घालायचा, तो लगेच वर आला की आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित तापलंय असं आपल्याला कळून जातं. तर चकली तळताना इथे आपला गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियम ठेवायचा आहे, अगदी बारीकही करायचा नाहीये आणि अगदी मोठाही गॅस करायचा नाहीये. जर तुम्ही इथे बारीक गॅस केला तर चकली जी आहे ती आपली तेलकट होऊ शकते आणि एकदम मोठा गॅस केला तर चकली आतल्या साईडने शिजणार नाही आणि करपू देखील शकते. त्यामुळे चकली जी आहे ती नेहमी आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजायची आहे. तर बघा इथे मी एक मिनिटभरासाठी ही जी चकली आहे ती एका साईडने व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. त्याआधी मी यामध्ये झारा घातलेला नाहीये. चकली जेव्हा आपण तेलामध्ये घालू तेव्हा लगेच यामध्ये झारा घालायचा नाही, नाहीतर चकली जी आहे ती मोडू शकते. त्यामुळे तर एक मिनिटभर एका साईडने भाजली की त्यानंतर मग दुसऱ्या साईडने देखील ही अशी पलटून छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यामधले बुडबुडे कमी झाले की आपली चकली जी आहे ती आतून व्यवस्थित अशी भाजल्या जाते आणि त्यानंतरच आपल्याला ही जी चकली आहे ती अशी काढून घ्यायची आहे. तर यामधलं सर्व जे तेल आहे ते व्यवस्थित असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका ट्रेमध्ये किंवा तुम्ही टिश्यू पेपरवरती ही जी चकली आहे ती काढून घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जे काही थोडंफार तेल राहिलेलं आहे ते सर्व जे आहे ते निघून जातं. तर अशाच प्रकारे इथे मी सर्व ज्या चकल्या आहेत त्या अशाच तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली ही जी चकली आहे ती तयार झालेली आहे. अजिबात तेलकट झालेली नाही आहे आणि एकदम कुरकुरीत अशी आपली ही जी चकली आहे ती इथे छान अशी तयार होते. तर तुम्ही बघू शकता मी इथे हातावरती देखील ही जी चकली आहे ती अशी चोळून घेतली, पण अजिबात हाताला तेल वगैरे काही लागलेलं नाहीये. तर तुम्हाला इथे मी एक चकली देखील मी इथे तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता ह्याचा किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय.
तर अशा प्रकारे आपली खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही जी चकली आहे ती तयार झालेली आहे. दिलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही देखील ही चकली नक्की ट्राय करून बघा आणि कशी झालेली आहे ती मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. ही जी चकली आहे ती अजिबात तेलकट होत नाही, कुठेही नरम पडत नाही. फक्त तुम्ही दिलेलं प्रमाण योग्य प्रमाणे वापरून तुम्ही ही जी चकली आहे ती नक्की बनवून बघा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.